नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण सगळ्या विषयावर चर्चा करत आलो. आंतरमशागत असेल, विश्रांतीचा कालावधी असेल, त्याच्या अगोदर पाणी देण्याची पद्धत असेल, खड छाटणी कशी करावी ह्या विषयावर चर्चा केली, संजीवकांचा वापर असेल, म्हणजे आपण इथरेल ह्या विषयावर मी बोललो. आज आपण जे संवाद साधण्याचा प्रयत्न करतो ते बाग एकसारखी अत्यंत चांगल्या पद्धतीने फुटणार ह्यासाठी. बंधूंनो, मी आपल्याला एक वाक्य सांगतो. ज्या द्राक्ष बागायतदाराच्या बागेत, वाक्य नीट आहे का, ज्या द्राक्ष बागायतदाराच्या बागेत एकसारख्या आकाराच्या, एकसारख्या जाडीच्या, एकसारख्या ज्या उंचीच्या काड्या आहेत अशाच बागेत एकसारख्या आकाराचा माल तयार होतो. की ज्या मालाचा बेदाना असेल तर मनी एकसारखा, लांबी चांगली मिळण्यासाठी जर लांबी जी काढायची असेल तर मनी लांब एकसारखा, भले दंडगोलाकार असेल तर तो दंडगोलाकार एकसारखा. म्हणजे अखंड प्लॉटमध्ये आपल्याला किमान 80% द्राक्ष बागेतल्या काड्या ह्या एकसारख्या आकाराच्या असल्या पाहिजे. ह्यासाठी खरड छाटणीतलं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं. म्हणजे पाणी नियोजन असेल, इथरेल अगोदर मारलेला असेल नसेल, बागेला विश्रांती योग्य दिलेली असेल, ह्या तिन्ही चारही गोष्टी, बागेचा पोत असेल, आंतरमशागत असेल, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या. ह्या सगळ्या गोष्टी जुळल्या तरी सुद्धा द्राक्षे बाग चांगल्या पद्धतीने फुटली पाहिजे. ह्यासाठी बागेला शेडनेटची सावली, पाण्याचे फवारे हे महत्त्वाचे आहेत. पण वाढता खर्च बघता शेडनेटची सावली आपल्याला परवडत नाही. ह्यासाठी संजीवकांचा वापर म्हणजे हायड्रोजन सायनामाईडचा वापर हा मस्ट आहे किंवा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ती बाग 2 वर्षाची जुनी असो, 1 वर्षाची जुनी असो किंवा 15 वर्षाची, 20 वर्षाची असो, द्राक्ष बागेतला खरड छाटणीतला सुद्धा हायड्रोजन सायनामाईडचा वापर महत्त्वाचा आहे. एकसारख्या फुटी, एकसारख्या आकाराच्या, एकसारख्या जाडीच्या मिळण्यासाठी. खरड छाटणीनंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी द्राक्ष बागेला हायड्रोजन सायनामाइड फवारणी किंवा पेस्टिंग करणं महत्त्वाचं आहे. जर टेम्परेचर 37-38 डिग्री सेंटीग्रेडपेक्षा जास्त असेल तर खरड छाटणीनंतर 5 ते 15 दिवसापर्यंत रोज दुपारच्या वेळी थोडंसं पाणी फवारलं गेलं पाहिजे आणि त्याचवेळी हायड्रोजन सायनामाइड बागेला खड छाटणीनंतर पहिल्या, दुसऱ्या किंवा जास्तीत जास्त तिसऱ्या दिवशी बागेला 1 लिटर पाण्याला 20 ml, 1 litre पाण्याला 20 ml बागेला ओलांड्याच्या वरच्या दिशेनं फवारून घ्यायचा आहे, खालच्या दिशेनं नाही. हे जो ओलांडा आपण पकडला तर जिथं ओलांडा आहे त्याच्या वरच्या दिशेनं बागेला टॉर्मेक्स लावून घ्यायचं किंवा हातपंपानं फवारायचं. लावणीची वेळ किंवा फवारणीची वेळ हे टेम्परेचर जास्त असल्यामुळं सकाळी 8च्या आत किंवा संध्याकाळी 6च्या पुढे. मग इथं लेबरचा प्रॉब्लेम येतो. या सगळ्या गोष्टी खऱ्या जरी असल्या तरी बागेला जी नेमकी वेळ आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला. दुपारच्या वेळी सकाळच्या सत्रात म्हणजे 10-11 वाजेपर्यंत जरी डॉर्मेक्स सकाळच्या वेळी लावून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, नाही असं नाही आहे. पण जे प्रॉपर वेळ सकाळची 8 ते 8:30च्या आत किंवा संध्याकाळी 6च्या पुढं आहे. बागायतदार बंधूंनो, जुनी बाग असो नवी बाग असो, बरेच बागायतदार जुनी बाग झाली की डॉर्मेक्स लावत नाहीत, पण मग त्यात फुटी बऱ्याच वेळा एकसारख्या फुटत नाहीत. काही ओलांडे फुटतात, काही ओलांडे फुटत नाहीत. ओलांड्यावर सुद्धा एका जाग्याला प्रत्येक ठिकाणी जे पंजा आपण म्हणतो ते पंजा ठेवून जे आपण विरळणी करायची आहे तशा फुटी आपल्याला मिळत नाहीत. यासाठी हायड्रोजन सायनामाइडचा वापर हा मस्त आहे, तो करण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, हा जो मी संवाद साधला तो कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. आपण यंदा द्राक्षबागेचं खरड छाटणीचं पुस्तकसुद्धा दिले, तेही पुस्तक घ्यायचा प्रयत्न करा. बागेचं आपण ॲपही देतोय, तेही कमीत कमी खर्चात आपण थोडंसं पर्सनली बागायतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. पर्सनली जे काय तुमचे प्रश्न असतील त्याचे विचारू शकता, तुमचे फोटो त्याच्यावर डाउनलोड करू शकता, तुमचा व्हिडिओ डाउनलोड करू शकता, त्याच्यावरचं उत्तरही आमची टीम तुम्हाला देत जाईल. म्हणजे ॲपसुद्धा घेण्याचा प्रयत्न करा, पण कमीत कमी खर्चात शेती करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधू, पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही जरूर करा. धन्यवाद.